नमस्कार मित्रांनो, Constable manju या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. आता सत्या हा घरी आलेला असतो आणि सत्यासमोर आजोबा उभे असतात आणि तेव्हाच आजोबा उभे असताना इथे सत्यासोबत त्याच्या कार्यालयातील माणसेसुद्धा असतात. तेव्हाच इथे सत्या विचारत असतो, तुम्ही कोण आहात? तर घरातील वातावरण एकंदरीत पाहायला गेलं तर खूपच डिस्टर्ब झालेलं असतं. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता इथे बलमा सत्याला म्हणत असतो, थांब जरा मी पाहतो. आणि तेव्हाच तो इथे आजोबांसमोर जातो आणि आजोबांसमोर गेल्यानंतर तो म्हणत असतो, काय काय चालले, कोण आहात कोण तुम्ही? असं म्हटल्यानंतर आता इथे आजोबा म्हणत असतात, अच्छा मी मी सांगू कोण आहे तर, असं म्हणूनच त्याच्या एक कानाखाली वाजवतात. त्याच्या एक कानाखाली वाजवल्यावर आता बलमा खाली पडलेला असतो आणि तेव्हा तो म्हणत असतो, सांगू सांगू का अजून मी कोण आहे ती गोष्ट सांगू का? तेवढ्यातच बलमाने अगदीच कानाला हात लावूनच तो उभा असतो. त्याचा गाल पूर्णतःच हे झालेला असतो. त्याला तर काय बोलावं हीच गोष्ट इथे समजत नसते. आजोबांनी चांगला धुतलेला असतो. आता इकडे तो म्हणत असतो, नाही नाही तसं काही नाही आहे. तेवढ्यातच दुसरा जो सत्याचा मित्र असतो तो म्हणत असतो, एक मिनटं मी पाहू का? असं म्हणूनच आता तो पुढे येतो. तो पुढे आल्याबरोबरच आता इथे जे आजोबा आहेत त्यांच्या हातामध्ये त्यांची चड्डी असते आणि तेव्हाच ती चड्डी ते बलमाच्या हातात देतात आणि बलमाच्या हातात दिल्यावर ते म्हणत असतात, जाही वाळत घालू नये. तेवढ्यातच आता दुसरा मुलगा पुढे आल्यावर त्याची दाढीच इथे आजोबा पकडतात आणि त्याची दाढी आजोबांनी पकडल्यावर ते म्हणत असतात, काय आता तुला सांगू का, तुला सांगू मी कोण आहे, सांगू का सांगू? अहो तुटेल, काय करताय, माझी दाढी तुटेल ना, सोडा सोडा ना आजोबा, असं काय करताय? तेव्हाच ते म्हणत असतात, नाही नाही तुला जाणून घ्यायचंय ना मी कोण आहे ते, मग सांगतो ना, थांब ना जरा, चांगलंच सांगतो तुला मी कोण आहे ते. असं म्हटल्यानंतर आता सोडा हो आजोबा म्हणून आता आजोबांनी दाढी ही सोडलेली असते. आता मोर्चा असतो तो म्हणजेच की सत्याकडे. सत्या हा त्यांच्याकडे पाहत असतो. पण आता इथे आजोबा म्हणत असतात, काय मग तुला पण सांगायचं आहे का मी कोण आहे ते? तेवढ्यातच सत्या म्हणत असतो, हो आजोबा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुम्ही कोण आहात ना ही गोष्ट मला जाणून घ्यायचीच आहे, पण मी तुम्हाला ओळखलं नाही की तुम्ही कोण आहात. त्यावरच आता आजोबा म्हणत असतात, त्याहीपेक्षा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तू तू कोण आहेस ते सांग. त्यावरच इथे तो म्हणत असतो, मी सत्या, सत्या सुर्वे. तेव्हाच इथे आजोबा म्हणत असतात, म्हणजे म्हणजे तू या घरचा मोठा मुलगा, म्हणजेच तू तू मोठा मुलगा, असं म्हणूनच ते त्याच्या इथे हाताला वगैरे हात लावत असतात, अंगावरून हात फिरवत असतात. आणि तेव्हा बंड्या म्हणजे तू बंड्या आहेस, माझ्या टिल्ल्याचा बंड्या म्हणजे सुर्वेचा मोठा मुलगा, त्याचबरोबर बंड्याचा मोठा मुलगा, तू मोठा मुलगा आणि हा धाकटा मुलगा, किती मोठा झालास रे बंड्या, खरंच खरंच, अरे तू एवढूसा होतास तेव्हा माझ्या अंगाखांद्यावर खेळायचास आणि तेव्हा तुला सांगू मी दिवसातून दहा ते बारा धोतर इथे बदलायचो. का का धोतर का बदलायचा? अरे तू तू सुसूच तेवढी करायचा आहेस. आणि तेव्हा इथे असं आजोबा बोलल्यावर सगळेजणच हसायला लागायचे.
या अंगाखांद्यावर खेळलेलं लेकरू आहेस रे तू, आणि आता किती मोठा झालायस तू. खरंच तीस वर्ष गेली, तीस वर्ष इथे आम्ही बोलत नव्हतो आणि ह्या तीस वर्षात खरंच किती वातावरण बदललेलं आहे. आणि एवढी एवढूसा होतास तेव्हा किती मी लाड करायचं तुझं, आणि त्यासोबत तू माझ्या अंगाखांद्यावर खेळलेला आहेस. इकडे आजोबांनी सुसूचा विषय काढल्यावर सगळेजण हसत असतात आणि सगळेजण हसत असतानाच आता इथे सपना तर ई करत असते आणि तेव्हाच इथे बंड्यासुद्धा म्हणजेच आपला सत्यासुद्धा थोडासा लाजलेला असतो. लाजतच इथे आता आजोबा त्याच्या तोंडावरून हात फिरवत असतात आणि तो म्हणत असतो नमस्कार करतो असं म्हणूनच आता लगेचच तो आजोबांना नमस्कार करत असतो. सुखी राहा असं आजोबा इथे आशीर्वादसुद्धा देत असतात. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता मला एक गोष्ट सांगायची आहे आणि ती म्हणजेच की हा हा कोण आहे ते ते म्हणजे मला एक गोष्ट विचारायचीच आहे. खरं तर मी कोण आहे ना हे तुला सांगायचं आहे, पण आता माझीच मी कशी ओळख करून देऊ. तेवढ्यातच इकडे सपना म्हणत असते, मी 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 सांगते ना, मी सांगते, हे ना हे टिल्ल्याचे काका म्हणजे टिल्ल्यांच्या मिसेसचे हे काका म्हणजे कोण असं विचारल्यावर आता इथे सपना म्हणत असते, अहो हे ना आपले पप्पा पप्पा आहेत ना, पप्पांचे काका आहेत, म्हणजेच आपले मावस आजोबा. हां बरोबर, मावस आजोबा म्हणजे माझ्या व्यवस्थित लक्षात राहते. अच्छा, सत्या म्हणतो अच्छा असं आहे तर, पण मला एक गोष्ट सांगा बाबा, आत्तापर्यंत घरामध्ये एवढे सगळे कार्यक्रम झाले, एवढ्या सगळ्या गोष्टी झाल्या, पण तुम्हाला मी आत्तापर्यंत कुठेच पाहिलं नाही आहे किंवा तुम्हाला मी आत्तापर्यंत कुठेच बघितलं नाही आहे. तेव्हाच इथे ते म्हणत असतात, हो रे त्याची एक खूप मोठी कहाणी आहे, ती तर मी तुला सांगणारच आहे, पण त्याहीपेक्षा सर्वात महत्त्वाचं म्हणजेच की टिल्या कधी येणार आहे आणि टिल्याला फोन लाव बरं. आणि तेव्हाच इथे सत्या म्हणत असतो, बाबा त्याचं काय आहे ना, बाबा इथे पप्पा जे आहेत ना ते मुंबईला गेलेले आहेत आणि त्यांचा कार्यक्रम आहे. आता ज्या ठिकाणी पप्पांचा कार्यक्रम आहे ना त्या ठिकाणी त्यांना मोबाईल वापरायला अलाउड नाही आहे, त्यामुळे आपण इथे त्यांना फोन लावू शकत नाही असं इथे सत्या बोलत असतो. अच्छा फोन लावू शकत नाही, मग तो कधी येणार आहे? तेव्हा सत्या म्हणतो ते ना दोन दिवसांनी येणार आहेत. तेवढ्यातच आता म्हणजे दोन दिवस मला त्याची वाटच बघावी लागणार आहे. आता तर सपना खूपच आश्चर्यचकित झालेली असते. तिला असं वाटत असतं की ही आजोबा उद्या जातील आणि आता तर हे दोन दिवस राहणार आहेत. तेवढ्यातच आता आजोबांनी इथे चहा टाकायला सांगितलेला असतो, मस्त चहा टाका. तेवढ्यातच इथे माया म्हणत असते, सपने चहा काय गे, तुला सांगितलं ना चहा, तिला काय सांगतेस? नाही नाही तिला विचारत होते तू चहा घेणार आहेस का म्हणून. आता लगेचच सपना म्हणत असते, हो मम्मी घेईल मी, थोडासा घेईल घेईल, आणि तुम्ही काय करा ना त्यामध्ये आलं घाला, आलं मस्त मस्त मला आवडतो चहा, मी घेईल तुमच्या हातचा. आता इथे माया आणि सपना किचनमध्ये जातात, तर इकडे मात्र ह्या दोघी उभ्या असतात. इथे कवी आणि सवी उभ्या असताना त्यांना तर खरं शिक्षा दिलेली असते आणि लगेचच आता आजोबा म्हणत असतात, बास झाली बास, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, पुन्हा अशी चूक करायची नाही, त्यामुळे जर अशी चूक केली तर तुम्हाला शिक्षाही मिळणारच, समजलं? आता इकडे सत्याला ते जो काही भूतकाळ आहे तो इथे सांगण्यासाठी सोफ्यावर बसवतात आणि म्हणतात, हे बघ, तीस वर्षापूर्वीची गोष्ट आहे, असंच तुझ्या पप्पांची आई आणि माझी बायको ह्या दोघीजणी एका कार्यक्रमामध्ये भेटल्या होत्या आणि त्या कार्यक्रमामध्ये भेटल्यानंतर इथे छोट्याशा कारणावरून त्यांच्यामध्ये वाद झाला. तेवढ्यातच आता जो जेद्या आहे त्याला इथे शर्ट आणायला सांगितलेला असतो. जेद्याने शर्ट आणलेला असतो आणि तेव्हा आजोबा म्हणतात, काय बघत काय बसलायस, घालून दे. पण जेद्याला काही केल्या शर्ट घालून देता येत नसतो आणि तेव्हा शर्ट घालून न देता आल्यामुळे आता लगेचच आजोबा स्वतःच्या हातानेच शर्ट घालत असतात. तर इकडे दुसऱ्या बाजूला ज्या आत्या आहेत त्या मात्र प्रचंड आनंदामध्ये असतात. अक्षरशः आत्यांनी इथे पेढे आणलेले असतात आणि पेढे आणल्यानंतर त्या इथे सगळ्यांना पेढ्याचा प्र-, प्र-, पेढे वाटत असतात. तेवढ्यातच आता इथे अमृता म्हणत असते, अगं सगळं काही ठीक आहे, पण तू एवढे पेढे का वाटत आहेस आणि हे पेढे वाटण्याचं कारण तरी काय आहे, आम्हाला सांगशील का? तेवढ्यातच आत्या म्हणत असते, हो हो तू पेढा तर खा, खूपच आनंदाची गोष्ट आहे. अगं मी आज ना नगरसेवकाच्या ऑफिसात गेले होते आणि नगरसेवकाच्या ऑफिसात गेल्यामुळे आज खूप काही गोष्टी घडलेल्या आहेत आणि काय घडलेलं आहे ते तरी सांग. अगं नगरसेवकाच्या ऑफिसात गेल्यानंतर नोकरी मिळालेली आहे. नोकरीला काय नोकरी मिळालेली आहे? हां, आता बघ नगरसेवक आपले जावईच आहेत, मग त्या गोष्टीचा फायदा घ्यायला नको का? तेवढ्यातच अमृताची आई म्हणत असते, अगं हो हो हंस, सगळं काही ठीक आहे, पण एक गोष्ट तर सांगणार आहेस का की हे पेढे कशासाठी, का कोणाला नोकरी मिळाली? तेवढ्यातच इथे आत्तोबांचं इथे तोंड पडलेलं असतं. तेव्हाच अमृता म्हणते, पण मला एक गोष्ट सांगा, आत्तोबांना काय झालंय? अगं आत्तोबांना तर नोकरी मिळाली, पहाटे पाच वाजता जाणार आहेत बघ ते. काय म्हणतेस? अगं आत्या तू अख्ख्या आयुष्यामध्ये एवढं चांगलं काम केलेलं आहेस बघ हे आत्ता, मग चल आणखी एक मला पेढा दे. असं म्हणूनच आता पुन्हा एक पेढा ती तिला देत असते. पुन्हा एक पेढा दिल्यानंतर ती म्हणत असते, खरंच खरंच एकच नंबर काम केलेलं आहेस तू. तेवढ्यातच आता इथे ती म्हणत असते, पण एक गोष्ट तुम्हाला सांगते, हे बघा तुम्ही जर नोकरीला गेलात तर मगच आपल्या इथे मुलाला नोकरी मिळणार आहे. तेवढ्यातच अमृताची आई म्हणत असते, ए काय म्हणालीस वयंस वंस, तुम्ही काय म्हणालात ते जरा सांगा का? नाही नाही ते एवढं काही महत्त्वाचं नाही आहे. तेवढ्यातच अमृताची आई म्हणत असते, पण माझ्या जावयाचा कुठलाच गैरफायदा घ्यायचा नाही आहे तुम्ही. आता ह्या सगळ्या गोष्टी होत असताना इकडे दुसऱ्या बाजूला मायाने मस्त फक्कड असा चहा आजोबांसाठी बनवून आणलेला असतो. पण आजोबाने एक चहाचा सिप घेतला, घोट घेतला की ते म्हणत असतात, ए शी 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 किती हा पानचट चहा बनवलाय, एवढा पानचट चहा कोणी बनवतं? अगं ए काय हे, मी तरी म्हणतच होतो माझ्या साडूला की तुम्हाला तुमच्या मुलाला ही मुलगी शोभणार नाही, ही मुलगी नका करू, ह्या मुलीसोबत तुमच्या मुलाचं लग्न लावून देऊ नका. मी तेव्हाच दुसरं स्थळ आणलं होतं. ह्या पोरीच्या ना हाताला चव आहे ना हिला संस्कार आहेत ना नाही काहीच, असा चहा कोण करतं? त्यावेळेसच मी म्हटलं होतं की मी आणलेलं स्थळ तुम्ही करा, त्या स्थळात चांगलं होईल तुमच्या मुलाचं.
काय आणि हे असला चहा पिऊनच माझे साडू बहुतेक लवकरच देवाघरी गेलेले आहेत. आणि असं म्हणता क्षणी इथे आता मंजू आलेली असते. मंजू आल्याबरोबरच ती म्हणत असते सत्या सत्या म्हटल्याबरोबरच सत्या तिच्याकडे पाहत असतो आणि सत्याने तिच्याकडे पाहिल्यावर आता मंजू म्हणत असते. तेवढ्यातच आजोबा आजोबा मंजूला पायापासून ते अक्षरशः डोक्यापर्यंतच निहाळत असतात. ते म्हणत असतात, काय काय हे घरामध्ये पोलीस का बोलवलेत? तेव्हाच माया म्हणत असते, पोलीस पोलीस नाही आहे ते, ती ह्या माझ्या घरची सून आहे, सून, सत्याची बायको आहे. आणि तेव्हा ते म्हणतात, काय पोलीस सून केलेली आहेस, झालं कल्याण. तेव्हा माया म्हणते, अहो आजोबा असं नाही आहे, तुम्हाला सांगू का, ती खूप ड्युट्या करते, घरची पण करते, ऑफिसाची पण करते आणि सगळं काही करते ती. काय रे ए नराधमा, हां बायकोच्या जीवावर जगतोस का? बायको पैसे कमवते आणि तू घरात बसून खातोस का? त्यावरच आता सत्याला राग येत असतो, घरातील इतर लोकांना पण राग आलेला असतो बाबा असं म्हणतात म्हणून. आणि काय रे, तुला जर इथे नोकरी नव्हती करायची, मला वाटलं होतं की इथे टिल्ल्याचा बंड्या किंवा बारका पोलीस होईल, पण इथे तर सूनच पोलीस आहे, मग काय करायचं, बायकोच्या जीवावर जगताय. तेव्हाच तो म्हणत असतो, नाही बाबा तुम्ही माझं ऐकून तरी घ्या, अहो मी नगरसेवक आहे. तेव्हाच आजोबा उठून उभा राहतात, काय तू नगरसेवक आहेस, म्हणजे तू राजकारणात गेलायस, बाप रे मला वाटलं नव्हतं एवढं सगळं काही होईल म्हणून. आणि तेवढ्यातच मंजू आता पाया पडत असते. तेव्हा आजोबा तिच्यावर ओरडतात आणि म्हणतात, आत्ताच्या आत्ता खोलीत जायचं, हे वर्दीतले कपडे काढायचे, छान साडी नेसायची, सुंदर तयार होऊन यायचं आणि मग पाया पडायचं. तेवढ्यातच मंजू लगेचच धावत वरती जाते. वरती गेल्यावर मस्त साडी नेसते आणि येऊन आजोबांचं दर्शन घेत असते. तर आता संध्याकाळची वेळ असते, मस्त जेवणाचा बेत तर केलेला असतो, पण आजोबांना न सांगताच ही लोकं जेवायला बसलेली असतात. जेवणाची ताटं वाढून घेतलेली असतात आणि आजोबा खाली आलेले असतात. आजोबा आल्याबरोबरच म्हणतात, काय हे, अरे तुमच्यावर काही संस्कार आहेत की नाही? खरंच तुमच्यावर संस्कार नाही येत. मला वाटलंच होतं, जेव्हा मी ह्या घरामध्ये पहिलं पाऊल टाकलं होतं त्याच वेळेस मला समजलं होतं की तुम्हा लोकांवर कोणीही संस्कार केलेले नाही येत. खरंच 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 टिल्याचं, माझ्या टिल्याचं काय होणार आहे. तेव्हाच इथे सगळेजण बघ बघत असतात, अरे घरी आलेल्या पाहुण्यांना उपाशी ठेवणार होतात की काय, अरे त्याला तुम्ही जेवायला बोलवणार होतात की नाही? तेवढ्यातच सत्या म्हणत असतो, नाही आजोबा मी तुम्हाला जेवायला बोलवणारच होतो, पण तेवढ्यातच तुम्ही आलात आणि हे काय, मी इथे जेद्याला सांगणारच होतो पानं घेतलं की की आजोबांना तू इथे जेवायला बोलव म्हणून, पण तेवढ्यात तुम्ही आलात. तेवढ्यातच आजोबा म्हणतात, हो तू राजकारणी ना रे, राजकारणाचं डोकं असंच चालणार ना, मला वाटलंच होतं तू असंच बोलणार. आणि त्याचं काय आहे ना, त्या तुमच्या हापिसामध्ये खूप मोठ्या मोठ्या मीटिंग्स वगैरे होत असतील ना, होतात की नाही त्या सांग, सांग ना, होतात की नाहीत त्या मीटिंग? तेव्हा इथे सत्या मान हलवत असतो, हो होतात ना. मग मला सांग, तिथे मीटिंग होतात तर मग तू मला जेवायला का नाही बोलवलंस? तिथे तुम्ही मेन अधिकाऱ्याला जेवणाला सोडून थांबता का, बसता का? नाही ना, मग आता मला जेवायचंच नाही आहे. तेवढ्यात मंजू म्हणते, आजोबा प्लीज तुम्ही माझं ऐका ना, असं नका करू. नाही नाही तू माझी मनधरणी अजिबात करायची नाही आहेस. असं म्हणूनच आजोबा तिथे बाजूला असलेला एक पाट घेतात आणि हॉलमध्येच मॅटवर बसतात मांडी घालून आणि म्हणत असतात, आता मी उपोषण करणार आहे, जोपर्यंत माझा इथे टिल्या येत नाही तोपर्यंत मी काही जेवणार नाही. आजोबा ह्या सगळ्या गोष्टी बोलल्याच्या नंतर मात्र सगळेजण इथे समजावत असतात, अहो आजोबा प्लीज असं नका करू, बाबांना यायला पप्पांना यायला दोन दिवस लागणार आहेत, येऊ देत ना, येऊ देत, त्याला पण समजू देत ना. इथे त्याच्या काकांना तुम्ही कसं वागणूक दिली आहे, तुम त्याच्या काकांना तुम्ही जेवायचं सोडून ठेवूनच जेवत होता. तेवढ्यातच आता कवी आणि सवी म्हणतात, आजोबा प्लीज ना, सॉरी ना, चला ना जेवायला. आणि तेवढ्यातच आता इथे जे आजोबा आहेत ते म्हणत असतात, ठीक आहे तुम्ही म्हणताय म्हणून आणि ह्या माझ्या दोन नाती म्हणतायत म्हणून. आणि तेवढ्यातच त्या म्हणतात शुभम भवतु. आजोबा म्हणतात, अगे तो आशीर्वाद आहे शुभम भवतु, कधीही उठसूट काय म्हणत असता शुभम भवतु. तेवढ्यातच त्या म्हणतात बरं बरं ठीक आहे, बरं चला ना, चला जेवायला चला ना, खूप भूक लागली, जेवूयात ना, मस्त बेत केलेला आहे. तेवढ्यातच आजोबा म्हणतात, काय कुठे जेवायचं आहे, कुठे तिथे जेवायचं आहे का? तिथे नाही, तिथे जेवायचं नाही. मग कुठे जेवायचं? अरे त्या टेबलावर बसून जेवायचं आहे का? त्या टेबलावर टेबलावर बसून जेवायचं नाही. मग कुठे जेवायचं असा प्रश्न ते विचारतात. अरे तुम्ही विसरलात का? तुम्ही सगळी संस्कृती विसरला आहात का? काय सांगून ठेवलेलं आहे? ते ब्रिटिश येऊन गेले, इंग्रज येऊन गेले आणि तुम्हाला नाही त्या सवयी लावून गेले. संस्कृती नावाची काही चीज आहे की नाही? तेवढ्यातच सपना म्हणत असते, संस्कृती संस्कृती, तिला संस्कृती हा शब्द म्हणताच येत नाही. तेवढ्यातच आजोबा म्हणते, काय काय म्हणालीस तू, काय म्हणालीस? अगं तुला संस्कृती हा शब्द म्हणता येत नाहीये. तेवढ्यातच ती पुन्हा म्हणत असते, येतो येतो ट्राय करते, आणि नंतर हळूच म्हणते संस्कृती. आता इकडे आजोबा म्हणत असतात, अजिबात नाही, महाराष्ट्रीयन पद्धतीने पारंपरिक पद्धतीने जेवायचं आहे, जा माया पितळ्याचा ताटं घेऊन ये. पितळ्याचे ताटे? अहो मस्त केळीच्या पानावरचा बेत केलाय, आरोग्यासाठी चांगलं असतं म्हणून. बरं ठीक आहे. तोवरच कवी सवी इथे सतरंजा टाकत असतात आणि केळीच्या पानावरती जेवण वाढलेलं असतं. आता केळीच्या पानावरती जेवण वाढल्यावर पाच ताटं बनवलेली असतात आणि इथे जेद्या म्हणत असतो, अगं पाचच ताटं का बनवलीस, आणखी बनव ना. हो हो बनवतो बनवतो. आता लगेचच सगळे जेवायला बसणार असतात. तेवढ्यातच आता आजोबा म्हणतात, अगं ए काय खरंच तुम्ही घरचे संस्कार विसरलात की काय, आणि तुम्ही जेवायला बसणार आहात पुरुषांबरोबर? पुरुष मंडळी अगोदर मग जेवणार, अगोदर जेवणार आणि मग घरातील स्त्रिया जेवणार, मग घरातील सुना जेवणार, चला वाढा. असं म्हणूनच ए माझ्या नातींनो तुम्ही चला जेवायला बसा असं म्हटल्याबरोबरच कवी आणि सवी इथे मायाकडं आणि सपनाकडं बघूनच हसत असतात. त्याचबरोबर आता इथे जेद्या म्हणत असतो, खरंच काय भूक लागलेली आहे, आता लवकरच खायला सुरुवात करायची आहे. तेवढ्यातच आता पुन्हा आजोबांची गर्जना होते. ते म्हणतात, ए काय चाललंय तुझं? अरे खरंच खरंच रे, काय देवा परमेश्वरा कसं होणार आहे? अरे जेवणाच्या अगोदर काहीतरी असतं की नसतं?
अरे जेवणाच्या अगोदर श्लोक म्हणायचा असतो. आणि तेवढ्यातच इथे सपना म्हणत असते, हो हो मला येतोय श्लोक, मी लहान असताना माझ्या नानांनी शिकवला होता, येतोय बघा, ह्या पोरीवर बहुतेक चांगले संस्कार दिसतेत, मन बरं. तेव्हाच ती म्हणत असते, वदनी कवळ घेता. कवळ? अगं ए कवळ कवळ नाही ग, कवळी नाही, कवळी म्हणजे काय? अगं काय चाललंय हे तुझं, तू अशी कशी बोलू शकतेस, असं कसं करू शकतेस? ह्या सगळ्या गोष्टी इथे आता आजोबा बोलत असतात. आणि तेव्हाच इथे मी म्हणतो तसा श्लोक म्हणायचा आहे. आणि असं म्हणूनच आता इथे आजोबांनी हात जोडलेले असतात. आजोबांनी हात जोडल्याच्या नंतर इथे श्लोक म्हणायला सुरुवात होत असते. तेवढ्यातच आता इथे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आजोबा श्लोक तर म्हणत असतात पण त्यांच्या पाठीमागे श्लोक म्हणायला कोणालाही येत नसतो, त्यांच्या बरोबरीला सुद्धा येत नसतो. फक्त इथे आपली मंजू ती म्हणत असते त्यांच्या बरोबरीने श्लोक. आजोबा तर मध्येच थांबतात, पण तो श्लोक इथे आपल्या मंजूने पूर्ण केलेला असतो. आणि मंजूने श्लोक पूर्ण केल्यावर सगळेजण मंजूकडे पाहत असतात. तेवढ्यातच आजोबांचं तोंडच पडलेलं असतं. ते म्हणत असतात, खरं सांगायचं तर कोणावरही संस्कार नाही आहेत, फक्त आणि फक्त ह्या मुलीवरती संस्कार आहेत. मला असं वाटतंय की सुर्वेंचा हा वारसा ही मुलगीच पुढे नेणार आहे आणि सुर्वेंचा वारसा ही मुलगीच चालवणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे आजोबा बोलत असतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आता प्रेक्षकांनो इकडे जे आजोबा आहेत ते जेवता जेवताच त्यांच्या खोलीमध्ये उठून गेलेले असतात. आणि जेवता जेवता त्यांच्या खोलीमध्ये उठून गेल्यानंतर इकडे जो सत्या आहे, सत्या आणि मंजू त्यांना बोलवण्यासाठी निघालेले असतात. पण आजोबा मात्र काहीच ओ देत नाही किंवा काहीच बोलत नसतात, कारण इथे आता ते त्यांच्या खोलीमध्ये गेलेले असतात. आणि ही गोष्ट इथे सत्या आणि मंजूला खूपच धक्कादायक असते, कारण त्यांना आमची खोली कोणी दाखवली असा प्रश्न त्यांना पडलेला असतो. आणि तेवढ्यातच इथे जो काही जेद्या आहे तो म्हणत असतो, कोणी काय, कोणी म्हणजे ह्यानी ह्यानी ही सपनाने दाखवलेली आहे, सपनाने. असं म्हणता क्षणी आता इथे सत्या विचार करतो की काय, तेव्हाच सपना म्हणते, नाही नाही तसं नाही, मी त्यांना म्हटलं होतं इथे खाली खोली आहे म्हणून, पण ते म्हटले नाही नाही मला वर खाली केलं तर व्यायाम होईल ना माझा, आणि म्हणूनच मी वरच्या खोलीत जातो असंच ते म्हणाले. आणि तेवढ्यातच आता जेद्या म्हणत असतो, हो का, असं झालंय का? तेवढ्यातच सपना दातच खात असते. ती म्हणत असते, थांब तुला तर चांगलंच बघते आता. इकडे मंजू विचार करत असते, पण ते आपल्या खोलीत गेलेले आहेत, मग आता आपण काय करायचं, कुठे झोपायचं, पण ते असे आता का बरं निघून गेले काही कळत नाही. इकडे सपना मात्र त्या सगळ्या गोष्टीवर सावरासावर करत असते. आता खरं तर ती खोली इथे सपनीनेच दाखवलेली असते. तर प्रेक्षकांनो आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग तर खूपच इंटरेस्टिंग आणि त्याहूनही तेवढाच रंजक होणार आहे. आता इकडे सत्या आणि त्याचबरोबर मंजू खूप सारे प्रयत्न करत असतात की आजोबांना उठवण्यासाठी, पण सत्यासुद्धा थोडासा घाबरलेला असतो. तो म्हणत असतो, नाही नाही मी असं नाही करू शकत. त्याचसोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की ती म्हणत असते, बाहेर तर खूपच गुंडा आणि हिरोगिरी दाखवत असतोस आणि घरामध्ये काय होतंय रे, जा ना आवाज दे. त्यावरच ते फक्त आजोबाच आहेत ना आणि त्यापेक्षा जास्त काय करणार आहेत. तेवढ्यातच आता सत्या आजोबा आजोबा म्हणून आवाज देतो, पण समोरून काहीच आवाज येत नाही. तेवढ्यातच आता सत्या मोठ्याने आवाज देतो आणि काय रे काय पाहिजे.
मला आज झोपून देणार आहात की नाही? तेवढ्यातच सत्या म्हणतो, पण आजोबा ही माझी खोली आहे, आमची खोली आहे. तेवढ्यातच ते म्हणतात, मग ह्या घरामध्ये मला जागा आहे की नाही? नसल जागा तर तसं सांगा, मी जातो आत्ताच्या आत्ताच. आता इकडे मंजू म्हणते, राहू दे सत्या, कुठलाच पर्याय नाही आहे आता आपल्याकडे, मग आता आपण काहीतरी मार्ग काढलाच पाहिजे असं म्हणून दोघं जण जिन्यामध्ये बसलेले असतात आणि विचार करत असतात. तेवढ्यातच सत्या म्हणतो, मला तर काही सुचे नाही बघ. तेव्हा मंजू म्हणते, बरं ठीक आहे, तू सोफ्यावर झोप, मी खाली हॉलमध्ये चटई अंथरून झोपते. तेव्हा तो म्हणत असतो, नाही अजिबातच असं चालणार आहे. बरं ती म्हणते, ठीक आहे, मग एक काम कर, तू आणि जयदीप भाऊजी इथे त्यांच्या खोलीत झोपा, मी आणि इथे सपना वहिनी इथे एका बाजूला झोपतो. पण तो म्हणत असतो, हे सुद्धा अजिबातच मला चालणार नाही, पण माझ्याकडे याहीपेक्षा खूप भन्नाट असा प्लॅन आहे. तर प्रेक्षकांनो, पुढील भागामध्ये आपण पाहत आहोत मंजू आणि सत्यावर गच्चीवरती झोपलेले असतात, मस्त अंथरूण घातलेलं असतं, त्याचबरोबर बाजूला नेटसुद्धा लावलेलं असतं. आता बाजूच्या कुंडीमध्ये मस्त गुलाबाची फुलं आलेली असतात. मंजू झोपलेली असते, सत्या काही गुलाबाची फुलं तोडतो आणि मंजू समोर ठेवत असतो आणि मंजू समोर गुलाबाची फुलं ठेवल्यानंतर ती झोपेतच असते. पण सत्या मात्र अगदीच तोंडावर हात ठेवूनच ती उठण्याची वाट पाहत असतो. आता आजोबांना कुठे एवढी झोप आहे, आजोबा तर पहाटच उठलेले असतात आणि शोधत शोधतच इथे टेरेसवरती आलेले असतात. आता समोरचं दृश्य पाहिल्याच्या नंतर आजोबा तर फक्त पाहतच राहत असतात. आता मात्र हे सगळं पाहिल्यानंतर आजोबा सत्या आणि मंजूला काय शिक्षा देतील किंवा त्यांच्यासोबत कसं वागतील, त्यासोबत आता मंजूला काही बोलतील का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग आणि रंजक असणार आहे. त्यासोबत आता सत्या अगदीच भान हरपून मंजूकडे पाहत असतो, तर इकडे आजोबा मात्र सत्याला पाहत असतात. तर अशाच नवनवीन मालिकांचे रिव्ह्यू जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एका अशाच नवीन आणि त्यासोबतच रंजकदार अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत पाहत राहा Constable manju.